बांधकाम कामगार योजनेतून संसारउपयोगीवस्तूवाटप,चिरीमिरीतून अन्यत्र वाटप होत असल्याचा लाभार्थ्यांचा आरोप, तर खरे लाभार्थी वंचित, आंदोलनाचा पावित्र्य. याबाबत वृत्त असे की महाराष्ट्र शासनाच्या वतीने बांधकाम कामगारांना विविध योजनांमार्फत वस्तू वाटप होत आहेत, ज्यात प्रामुख्याने बांधकाम कामगार नोंदणी असलेल्या कामगारांना शासनाकडून नोंदणी झाल्यानंतर संसारोपयोगी वस्तू, कामगार साहित्य वाटप होत असते. गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी कामगारांनी आपले नावे नोंदली होती. त्या कामगारांना नोंदणी झाल्यानंतर नोंदणी टोकन देऊन क्रमांक मिळाल्यानंतर त्यांना साहित्य वाटप करण्यात येत असते. वरखेडी कुंडाणा रस्त्यालगत असलेल्या क्रिकेट मैदानाजवळ बांधकाम कामगार अधिकारी कार्यालयामार्फत या ठिकाणी टोकन देऊन साहित्य कुंडाणे गावात असलेल्या गोडाऊन या ठिकाणी साहित्य वाटप केले जात असते. या ठिकाणी चारशे ते पाचशे कामगार हे धुळे जिल्ह्यातील विविध खेड्यापाड्यांवरून येऊन रात्रंदिवस नंबर लावून या ठिकाणी लाभ मिळवण्यासाठी उपस्थित होत आहेत. रात्र रात्र मुक्काम या ठिकाणी करत आहेत. गोडाऊनमध्ये चारशे ते पाचशेहून अधिक संसार उपयोगी वस्तूंचे साहित्य पडलेले असून तरी देखील येथील काही अधिकारी कर्मचारी हे टाळाटाळ करून ज्या कोणी लाभार्थ्यांकडून चिरीमिरी मिळाली त्याला लगेच ताबडतोब त्या ठिकाणी साहित्य उपलब्ध करून देत असल्याचा आरोप या ठिकाणी मुक्कामी असलेल्या कामगार लाभार्थी यांच्या वतीने सांगण्यात आले, आरोप करण्यात आला असून खऱ्या लाभार्थी वंचित आहेत असं देखील त्यांनी सांगितले. तर याबाबत तीनशे ते चारशे लाभार्थी या ठिकाणी आंदोलनाचा पावित्र्य उचलला असून याकडे कामगार अधिकारी, जिल्हा प्रशासन कितपत लक्ष देते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
त्याची सोय नाहीये. रात्रपासून इथे मुक्कामी बाया येत आहे तरी एक पैशाची सोय नाही इथे काही.
मुख्य
आज द्यायलाच पाहिजे त्यांनी. आम्हाला हे सोय करायला
सर्वजण सर्वजण असं करा.
राहणारच नाही आम्ही. रात्रपासून मुक्कामी आलेले एक ते पंधरा दिवस भांडे मिळणार,
भांडे घेतल्याशिवाय भांडे मिळालेच पाहिजे.
भांडे घेतल्याशिवाय आम्हाला भांडे मिळायलाच पाहिजे. आम्ही नाही इथे घोर आंदोलन करून येते इथे.
लक्ष्मण एलपले, राहणार धुळे. काल रात्रीपासून आम्ही इथं योजना होती बांधकाम योजनेची, त्याच्यात आम्ही फॉर्म भरला होता, आम्हाला पेट्या मिळाल्या. आता भांड्यांसाठी आम्ही इथं काल रात्रीपासून नंबर लावलेला आहे. इथं गोडाऊनमध्ये माल असताना सुद्धा ते लोक काय म्हणताय की माल संपलाय, स्टॉक नाहीये म्हणे. आता आम्ही तिथं गोडाऊनला जाऊन बघितलं, जवळजवळ पाच एकशे तिथं बॉक्स पडलेले, पण ते काय सांगताय की आम्ही माल कोणालाहीच देणार नाही.
कारण की ते काय सांगताय की म्हणे एक ते पाच तारखेपर्यंत अगोदर आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं, पण आम्ही तिथं बरोबर आता एक तारखेला आलो तर ते काय म्हणताय आता तुम्ही पाच तारखेनंतर या, असे ते आम्हाला खोटं बोलून रवाना
आणि फिरवायचे
मग त्यां-
करताय,
काम करू राहिले.
त्यांनी एक
घरी
येता जाता आम्हाला
तारखेला का वादा दिला आम्हाला की एक तारखेलाच या तुम्ही
घरी रवाना करताय.
या आणि
हो,
इथं, आणि आता आम्ही म्हटलं की त्यांना ए- एक तारीख आम्हाला द्या, आम्ही घरी जातो परत, तर तारीख आम्ही तुम्हाला देणार नाही.
दोनदा
मग आम्हाला कळल कसं काय की
काल
आणि ते काय करताय, हो
माल केव्हा वाटप होणार इथं?
आणि गोडाऊन मध्ये माल भरलेला आहे
आम्ही सगळे आमचे लहान मुलं वगैरे सगळे सोडून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. हा, आज चित्तोड चित्तोड गावात आम्ही इथपर्यंत येतोय.
रोजंदारी बुडून आलेलो येथे कामाला एक तर
हा, कसं येणार आम्ही?
दोंडाईच्या वरनं अक्षरशः लोक इथं
तीन तीनशे रुपये
दोन
आलेले, दोंडाईच्या वरनं आलेले लोक.
रोजंदारी बुडवून सांगितले, शंभर शंभर रुपये रिक्षासाठी खर्च करून
आणि अ, माल भरलाय,
दोंडाईच्या वरनं सुद्धा आलेले आहेत पब्लिक,
आलेले आहे.
गोडाऊन मध्ये माल भरलेला आहे. दोनदा त्यांना येऊन सगळ्यांना इन्क्वायरी केली, परत माघारी फिरून आम्हाला म्हणे की परत जावा, पण गोडाऊन मध्ये माल आहे तर त्यांना वाटप द्यायला पाहिजे,
भरपूर माल आहे गोडाऊन मध्ये.
द्यायला पाहिजे.
नाही तर मग कार्ड तिथून आम्हाला द्यायचे नव्हते, माल द्यायचा नव्हता तर.
आणि आणि जे फॉर्म
हा,
जे फॉर्म भरणारे इथं लोक आहे तर इथं आम्हाला बघताय, चार चार वेळेस चक्रा मारताय, बघून बघून जाताय आणि म्हणताय घरी जावा घरी जावा.
चक्रा मारताय, परत जाताय.
नाही तर त्यांनी इथं मग दुसरी कारवाई केली जाईल इथं, त्यांनी जर आम्हाला माल नाही दिला तर.
सरकार देताय तर हे का बरं वाटत
पंधरा
मग
नाहीये मग?
दिवसापासून त्यांनी बंद केलेला होता.
आज आम्हाला आज आम्हाला
आज एक तारीख सांगितली होती त्यांनी. आम्ही रात्रीपासून मुक्कामी
काल रात्री सात वाजेपासून इथं नंबर
आणि
इथे
आलेलो आहे.
लावलेले.
रात्रभर मुक्कामी आहे,
दोंडाच्या बाय कुठे?
आता चांगली जागा नाहीये तरी पण आम्ही रात्रीसाठी इथं
दोंडाच्या बाय कुठे? दोंडाचे नाही नाही
दोंडाईच्याची बाई कोण आहे?
खूप वेळपर्यंत थांबलो, तरी पण यांना आमच्यावर काही कारवाई वाटपचा केला नाही.
काय ये तुमच्या मागे आणि.
आणि पावसा पाण्याचे आम्ही असे येऊन उभे राहतो, हे आम्हाला एक बी तारीख डिक्लेअर सांगत नाही की ह्या या तारखेला आम्ही वाटप करणार आहे.
मग आम्ही यायचं कसं काय?
पहिले आम्हाला पंधरा तारखेपासून तर तेवीस तारखेचा वार दिला होता, तेवीस बी गेली, आज एक पण आली, एक तारीख दिली तरी ते वाटपसाठी आम्हाला इग्नोर करताय. असे का करताय? एक तारीख तरी नेमकं त्यांना ठरवलं पाहिजे, नाही तर आज आम्हाला वाटप करून द्यायला पाहिजे त्यांना.